बेकायदेशीर जमावाचा पोलिसांवर हल्ला व दगडफेक, 3 पोलीस जखमी, 200 जणांवर गुन्हा दाखल तर 9 आरोपी अटकेत. पुसद येथे एका विशिष्ट समाजाच्या बेकायदेशीर जमावाने प्रक्षोभक नारेबाजी करीत चेतावणी देत पोलीस स्टेशनवर चालून आले. पोलीस अधिकाऱ्याचे वाहन अडवले, पोलिसांची धक्काबुक्की करत दगडफेक करण्यात आली आणि यामध्ये 3 पोलीस जखमी झाल्याची घटना घडली आहे. गणेश विसर्जनाच्या पूर्वसंध्येला झालेल्या या घटनेनंतर 200 आरोपींवर गुन्हे दाखल करून 9 आरोपींना अटक करण्याची कामगिरी पुसद शहर पोलिसांनी केली आहे. इंस्टाग्रामवरील एका व्हिडिओवर अज्ञात इसमाने केलेल्या कमेंटवरून एका विशिष्ट धर्माच्या भावना दुखावल्याने जमावाने थेट पुसद शहर पोलीस स्टेशन गाठले. 200 जणांच्या बेकायदेशीर जमाव हा मोटरसायकलने डबल आणि ट्रिपल सीट घेऊन पोलीस स्टेशनवर धडकला. त्या ठिकाणी आक्षेपार्ह नारेबाजी करीत होते. या ठिकाणी दस्तूर खुद्द सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे हे हजर होते. यावेळी या बेकायदेशीर जमावाने नारेबाजी करीत होते. जमाव अनियंत्रित होत जमावातून पोलीस स्टेशनमध्ये घुसण्याच्या चेतावणी सुरू होत्या. यावेळी पोलिसांकडून शांततेचे आवाहन केले जात होते, परंतु जमावाने थेट पोलिसांसोबतच धक्काबुक्की केली. दगडफेक करून पोलीस स्टेशनमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक Dheeraj Ratnakar Bande, police head constable Nilesh Unchekar व पोलीस कॉन्स्टेबल प्रवीण खंदारे हे जखमी झाले. त्यामुळे पोलिसांनी सौम्य लाठीचार्जचा वापर करीत कायदा व सुव्यवस्था राखण्याचा प्रयत्न केलाय. काल 17 सप्टेंबर 2024 रोजी रात्री 9 वाजताच्या दरम्यान झालेल्या या घटनेसंबंधी सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज रत्नाकर बांडे यांच्या तक्रारीवरून 200 आरोपितांवर भारतीय न्याय संहिता व महाराष्ट्र पोलीस अधिनियमाचे विविध कलमान्वये गुन्हे दाखल केलेले आहे. सदर गुन्ह्यातील 9 आरोपींना पोलिसांनी अटक केली असून 46 मोटरसायकली ताब्यात घेऊन पोलीस उपनिरीक्षक देशमुख हे पुढील तपास करीत आहे.